दुसरा.
हरामखोर, बोल बोल, क्या नाम है तेरा?
आई
बोल. अरे बोलता क्यों नहीं? गुंगा है क्या तू?
ऐक ऐक,
बोल, नाहीतर जीभ घसरून टाकीन तुझी. बोल बोल बोल, क्या नाम है तेरा?
थांबा थांबा थांबा, मारू नका. मेरा मेरा कोई कसूर नहीं है साहब.
याच्या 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 खाली जरा मिरचीची भुकटी टाका रे, आणि बर्फाच्या लादीवर कोलनाडा घालून झोप, म्हणजे बरोबर पोपटासारखा बोलायला लागेल.
चले मादर.
ऐक, नाही नाही, ओ मला सोडा, मी काय बी केलं नाही.
अरे मग नाम क्यों नहीं बताता?
आई, इ- इ- Islam Islam.
Islam? अरे Islam काय काय लावारिस अवलाद आहे काय हे? अरे बापाचा तपास नाही का तुझ्या? तुझ्या पुरा नाम बोल.
ऐक ऐक, Islam मोहम्मद बेग.
हम्म फिर याकूब कोण है तुझा?
याकूब?
हम्म
कोण कोण याकूब?
तुम्हारा बाप. अरे तुम्हारा साथीदार जेलमध्ये सडत पडलाय ना तो भडवा.
ऐ ऐक,
बोल, कौन है ये याकूब, बता.
अ, किस अ, किस याकूब की बात कर रहे हैं साहब?
ए, डोळे फाडून बघ बघ, हाच तो तुझा साथीदार याकूब, देशद्रोही, दहशतवादी साला. ओळखलं ना?
नहीं साहेब, मला नाही माहीत. ऐ, साहेब साहेब दया करा, मैं सच कहता हूँ साहब, अल्लाह कसम मुझे कुछ भी मालूम नहीं साहब.
अरे इंडियन मुजाहिद माहिती आहे का तुला? हा?
नहीं.
नाही? अरे पाकिस्तानात गेला होता का?
ऐ नहीं साहब.
नाही
तिथे ट्रेनिंग घेतलं होतं ना?
नहीं.
नाही. आईला गद्दार, झूट बोलताय.
नहीं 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 साहब, मैं झूठ नहीं बोल रहा.
मग तुझ्याकडे हे हे स्फोटकं कुठून आली? खेळणे आहेत का ती? हा हरामखोर.
ऐ ग, अल्लाह या अल्लाह, कसली स्फोटक? मला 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 सोडा, मी मा माकसम मला काहीच माहीत नाही.
साहेब, अहो अट्टल गुन्हेगार आहे हा, पक्का ट्रेन होऊन आलाय भडवा पाकिस्तानातून. हार्डकोर काय करतात ते, पण कौमसाठी धर्मासाठी जीव देण्यात आनंद मानतात हे जिहादी.
नहीं साहब, मैं जिहादी नहीं हूं.
एक एक मिनिट, मला मला फक्त तुमचा फोन द्या.
कशाला?
मी मी माझ्या अब्बूला फोन लावतो.
कशाला? अरे प्रत्येक गुन्हेगार हे असंच करतात.
नाही साहेब, अहो अहो माझा अब्बू गावातील प्रत्येक भजनात तबला वाजवतो आणि हिंदू भजनही गातो.
मग तो तुझा बापच नाही ना भडव्या? हा.
केशव केशवनंदा स्वामींना विचारा, त्यांच्याकडे त्यांच्याकडे मी काम करत होतो, ते सर्व सांगतील.
अरे वा, Islam, मुसलमान आणि हिंदू स्वामी, हरामजादे.
नाही
याकूबला फोन लावतो. हा? बोल त्याच्याशी, त्याने सर्व माहिती दिली आम्हाला.
हम्म आणि समद्या पुराव्यानिशी तुला पकडलाय.
हा? आता तू सुटत नाहीयेस. जन्मठेप नाही तर फाशी शंभर टक्के.
नाही
हा, बोल डुकरा बोल. अरे कशाला कुत्र्याच्या मौतीनं मारतो?
हम्म हा मरेल, पण त्याच्या कुटुंबाचं काय?
दुसरं काय, घरावर बुलडोझर फिरून मग
मग मग त्याचे कुटुंब रस्त्यावर येईल.
हम्म, देशद्रोही म्हणून लोक त्यांना पेटवतलेही कदाचित.
त्याच्या घरातील स्त्रियांवर
नाही साहब, साहब ऐसा मत कहो, ऐसा मत कहो साहब, ऐसा मत कहो. मला मला फाशी द्या आत्ताच, पण माझ्या कुटुंबाला
म्हणजे म्हणजे फाशी जायला तयार. हं? याचा अर्थ गुन्हा तू कबूल करतोय.
नहीं साहब, मैं मैं गुनहगार नहीं हूं.
हो साहेब, जाऊ द्या ना राव, यालाही मरू द्या ना आणि त्याच्या आई बहिणीवर.
नहीं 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 साहब, ऐसा कुछ मत कहो साहब. साहब तुम्ही म्हणाल ते मी करायला तयार आहे साहब. हात जोडतो, पाया पडतो, पण
हा, अब आया उंट पहाड के नीचे. <laughs> हे बघ, तुला गुन्हा कबूल केला ना तू, तुझ्या कुटुंबाला कोणीही हात लावणार नाही.
हम्म शिवाय तुलाही वाचवण्याचा प्रयत्न आम्ही करू.
साहेब साहेब काय करायचं काय ते सांगा. मी मी तयार आहे साहेब.
पुन्हा बदलणार नाही ना?
अल्लाह कसम.
बघ, नाहीतर गिधाड की मौत मारा जाएगा आणि मग तुझे कुटुंब.
साहेब साहेब सांगितलं ना एकदा, तुम्ही तुम्ही म्हणाल ते मी करीन.
ठीक आहे, तुला जबाब ज्यावेळी घेऊ त्यावेळी तू आम्ही सांगू तसं लिहून द्यायचं, अगदी स्वखुशीने.
कबूल, कबूल है साहब, बिलकुल कबूल.
ठीक आहे, यापुढे तुला आम्ही कुणीही त्रास देणार नाही, पण जर बदलला तर तुला आणि तुझ्या घरच्यांना.
नहीं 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 साहब, नहीं साहब, नहीं साहब.
ठीक आहे ठीक आहे,
ए साहेब, याला अटक दाखवली का दाखवायची?
अजिबात नाही. शिर्के शिर्के साहेबांनी तशी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे, इतक्यात अटक दाखवू नका म्हणून.
आपण मग हात तर आपल्या जेलमध्ये ठेवलाय बिगर अटक.
हो, त्याचं काय रणखांबे, एकदा ऑफिशियली अटक दाखवली की मग वार्ताहार, वार्ताहर परिषद, काळे गोरे चॅनल, आजचे सोकॉल समाज सुधारक, ब्लॅकमेलर, धार्मिक कट्टरपंथी, धर्माचे ठेकेदार, धर्म व राजकारणाचा गारुडी खेळ करणारे आमचे राजकारणी यांच्या ससेमिरा पाठीमागे लागतो आणि मग खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं व्हायला वेळ लागत नाही. आणि त्यामुळे अटक न दाखवता या भडव्यांना असंच इरॉगेट करू, इराणी व्हाईट वॉश देऊ, गुन्हा कबूल की मग सर्व सोपस्कार करू.
ठीक आहे साहेब, पण साहेब याला आणताना कोणी आपल्याला पाहिलं तर नाही ना?
कसं शक्य आहे हो? शिर्केंचा सापळा, बात्र्यांचे मार्गदर्शन, पहाटेच्या अंधारातच वॉशरूमला जात असताना त्याला काही कळायच्या आत गाडीत कोंबला. गाडी काळ्या काचाची असल्याने सतत कुणालाही काहीही दिसलं नाही.
लय भारी साहेब, पण याचा शोध कसा लागला हो?
तो तो भंगारवाला रसूल,
हा, तो पोलिसांचा खाबरिया.
हम्म तोच का करू, लवकरच गुन्हा कबूल कर. त्यासाठी त्याला आंघोळीसाठी चांगला साबण आण, चांगलं टॉवेल दे, अंथरुण पांघरणाची चांगली व्यवस्था कर आणि शिवाय जेवणासाठी चांगले अन्न दे, अगदी घरच्यासारखं. बघू तर प्रेम करून काय होतंय ते. हं? आणि नाहीच ऐकलं तर मग आहेच इराणी व्हाईट वॉश.
<laughs> ठीक आहे साहेब, ठीक
बर, मग मी येऊ का? शिर्के, जरा शिर्के साहेबांनी बोलवलंय.
आहे, या साहेब या, काही काळजी करू नका. हा, मी सर्व काही करतो तुमच्या प्लॅन प्रमाणे. या तुम्ही या.
आई ग, अयो, नाही नाही नाही, मला मारू नका.
हम्म, हट.
मी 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 सर्व तुम्हाला, मला मारू नका.
अरे नाही, तुला यापुढे आमच्याकडून काहीही त्रास होणार नाही. अरे उलट तुला आम्ही असं सोडवता कसं सोडवता येईल याचाच प्रयत्न करू. घाबरू नको हा. उठ, हे बघ, तुला चांगला टॉवेल, हा सुगंधी साबण हे सगळं देतो. त्या नळावर थंड पाण्याने अंघोळ कर, म्हणजे तुला बरं वाटेल.
आई ग, पाणी पाणी द्या मला. खूप खूप कोरड पडली, जीव जीव कासावीस झालाय.
अरे अरे आता तुला नुसतं पाणीच नाही, चांगला एक इंग्रजी खंबा घेऊन येतो, बरोबर चकना आणि बिर्याणी सुद्धा. अरे बिर्याणी खाएगा की तंदूर बोल? हाँ, यहाँ का खाना खाके देख, अरे ससुराल याद आएगा. हम्म, तुझे खाना झाला की मग निवांत झोप. चांगली चांगली वाखळ देतो मी. हा,
पा, पाणी पा, पाणी द्या.
अरे आणतो ना, आणतो आणतो, खंबा आणतो.
नाही नाही, नको, मी शराब नाही पीत.
प्रवेश समाप्त.
याला एक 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 कैसा जुल्म है. मेरा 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 गुनाह क्या है? तू तू क्यों मुझे तू क्यों मुझे सजा दे रहा है अल्लाह? मैं मैं कौन हूँ? मैं मैं कहाँ हूँ? इंडियन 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 मुजाहिदीन कौन है? यह कैसा ट्रेनिंग, कौन सा, किधर का पाकिस्तान? यह कैसी स्फोटक है? रिमोट रिमोटचं मनगटी घड्याळ किती किती वाजले असतील? मेरी माँ, मेरे अब्बू, भाई बहन कहाँ है? उनको कुछ नहीं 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 नहीं, उनको कुछ नहीं होगा, मैं उन्हें बचाऊंगा. लेकिन लेकिन कैसे? लोग उन्हें लोग उन्हें देशद्रोही कहेंगे. मोहल्ले वाले मेरे दोस्त क्या कहेंगे? मैं मैं अतिरिक्त हूं, देशद्रोही हूं? नहीं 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 नहीं, ये एक बुरा सपना है शायद. टूट जाएगा, टूट जाएगा. या अल्लाह माफ करना. या या पीने के लिए पानी तक नहीं है तो मैं वजूद कैसे करूं? मेरी दुआ कबूल कर मेरे अल्लाह, मेरे मौला, मेरी दुआ कबूल कर.
प्रवेश समाप्त.
प्रवेश तिसरा. स्थळ जेलचा पुढील भाग. वेळ दिवस.
सापडला का? सापडला का एखादा माणूस? शोधा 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 म्हणजे सापडेल. सापडेल एखादा इतिहासकार सत्य इतिहास सांगणारा आणि लिहिणारा. का? अहो कशासाठी म्हणजे काय? अरे बापो बापो, इतिहास उभा असतो वर्तमानाच्या छाताडावर भविष्याचा गर्भ घेऊन. आणि म्हणून तर जाती, धर्म, वर्ण, वर्ग, वर्चस्वाचा टेंभा मिरवण्यासाठी निर्माण केला जातो खोटा इतिहास. निर्माण केला जातो खोटा इतिहास आणि विकृत इतिहास. जाती धर्माच्या भिंतीत चिनले जातात संत महात्मे. जुन्या रोगट परंपरांचे निर्माण होतात ऑक्टोपस. केले जाते इतिहासाचे राजकारण सत्तेच्या मलिद्यासाठी. चुकीचे नॅरेटिव्ह करून काढले जातात लकरे परिवर्तनवाद्यांची. ज्याने मंदिर, मस्जिद, गुरुद्वार जिवंत ठेवले, ज्याने तुमचे पोट पाण्याचे अड्डे चालू ठेवले, त्या पापाचे केले जात आहेत उद्धार. कधी लाच घेणारा, कधी भित्रा पळकुटा. अरे अरे अरे, कधी स्वराज्य जननीचे केले जाते चारित्र्य हनन तुमच्याकडून. कधी राष्ट्रद्रोही, कधी धर्मद्रोही म्हणून रचले जातात खोटे इतिहास. कधी जयंतीवरून वाद तर कधी वाघ्या कुत्र्यावरून वाद. वा रे वा वा वा. एकीकडे धर्मरक्षक म्हणायचं आणि त्यांनाच त्यांनाच शत्रू ठरवायचं. हे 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 सारं कशासाठी आहे? कशासाठी आहे सारं हे? तुम्ही छावा छावा पाहिला का? छावा? हम्म? अरे फुले चित्रपट पाहिलाच असेल ना? आणि त्यानंतर काय झालं हेही तुम्हाला माहित असेल. हे म्हणाले औरंग्याची कबर खुदा, तर ते म्हणाले राहू द्या, आपल्या पूर्वजांचा शूर इतिहास आहे तो. हे म्हणाले अमुक तमुक भाग फुलेंच्या चित्रपटातून कट करा, आमच्या तरुण पिढीवर म्हणे वाईट संस्कार होतील. वा, अरे अरे विचार करा, हजारो वर्ष हजारो तरुण पिढ्या अज्ञान अंधकारात भरडल्या, त्याच काय करणार आहे इतिहास? काय करणार आहे इतिहास? बोला.
कळू द्या हो, कळू द्या, फक्त फक्त आणि फक्त एका तरुण पिढीला कळू द्या सत्य इतिहास, कळू द्या त्यांना सत्य इतिहास. आणि मग बघा बघा कसा नवीन निरोगी इतिहास निर्माण निर्माण करतायत ते. तुम्हाला ते होऊ द्यायचं नाही ना, कारण तुम्हाला त्याच्याशी काही घेणं देणंच नाहीये. तो मरतोय ना, मरू द्या, मी जिवंत आहे, सुरक्षित, असंच ना. मग काय, कांदा भजे कांदा पोहे खात खात चार भिंतीच्या आत मीडियात आणि मीडिया समोर फक्त वाहन चर्चा करायची, तेही गुपचूप आणि सुरक्षित राहून. पण लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुम्हाला इतिहास कदापिही माफ करणार नाही. आणि म्हणून म्हणतो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. शोधा रे, शोधा माणूस, शोधा माणूस, घडवा माणूस, ह्या ह्या दाटून अंधाराला दूर करण्यासाठी, प्रकाश वाटा निर्माण करण्यासाठी. चला चला माझ्या बरोबर, चला माझ्या बरोबर, चला माझ्या बरोबर.
हम्म काय कुठे निघालात रणखांबे?
हम्म त्या हरामखोर गद्दाराकडे बदला,
कशासाठी? म्हणजे
औरंग्याचा बदला.
म्हणजे काय करणार आहेस तू?
अहो साहेब, उद्या या Islam ला आपल्या पोलीस कस्टडीतला शेवटचा दिवस आहे. त्यानंतर तो न्यायालयीन कोठडीत जाईल आणि भविष्यात कदाचित सुटेलही. आणि त्यानंतर मात्र हा हरामखोर पुन्हा तेच उद्योग चालू ठेवेल बघा. म्हणून मी आत्ताच बदला घेणार आहे.
हे बघ, थांब थांब, तू तू कसा बदला घेणार आहेस आधी ते मला सांग.
केल्यावर कळेलच की.
नाही, आधी मला सांग.
हा, सर्वप्रथम मी त्याच्या हाताची नखे काढणार आहे, ज्या हातांनी तो बॉम्बस्फोट घडवून आणणार. त्यानंतर तापत्या सळ्यांनी त्याचे डोळे काढणार मी, ज्या डोळ्यांनी आमच्या मायभूमीकडे क्रूर नजरेनं पाहिलं. आणि त्यानंतर त्याचे हात पाय तोडून त्याचा चौरंग बनवणार आहे मी.
<laughs> रणखांबे, जरा शुद्धीवर ये, जरा शांत हो, शांत हो, कायदा हातात घेऊ नकोस.
हम्म वाचा वाचा हे पुस्तक वाचा, म्हणजे तुम्हाला समजेल, कळेल मी हे का करतोय ते. हो, किती हाल केले महाराजांचे.
माझं रक्त सळसळतंय, डोकं तापतंय, मनगटात छावा संचारलाय. जय भवानी जय शिवाजी असा आवाज निनादलाय. आणि मग
रणखांब रणखांबे, अरे तो भूतकाळ होता, भूतकाळ. तो इतिहास आहे. शुद्धीवर ये, पुन्हा सांगतो, शुद्धीवर ये.
हा, बरोबर आहे साहेब, तो इतिहास होता आणि हा Islam हा वर्तमान आहे. काय फरक आहे हो? इतिहासाची पुनरावृत्तीच ना.
आता इतिहासाच म्हणशील तर इतिहास अजूनही बरंच काही सांगतो. मला सांग, संभाजी महाराजांना कुणी पकडून पाठीत खंजीर खुपसला?
हो, आपल्याच नामर्द गद्दारांनी.
मग त्याचं काय करणार आहेस तू? हा, अरे इतिहासानं त्यांना का संशयास्पद निर्दोष सोडलं? वादविवादात का सोडलं? बोल बोल, उत्तर दे.
आपलेच दात आणि आपलेच ओठ.